राज्यातल्या 12 जिल्ह्यांना जोडणारा 805 किलोमीटरचा हा शक्तिपीठ महामार्ग आहे. त्याचे तपशील तुमच्या समोर येत आहेत. मुख्य आक्षेप आहे तो म्हणजे शक्तिपीठ अनेक भागात सुपीक जमीन खाणार आहे. या शक्तिपीठच्यासाठी 86,000 कोटीहून अधिक खर्च केला जाणार आहे. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड याच्याच बरोबर लातूर, धाराशिव, परभणी, बीड, यानंतर सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग अशा मार्गाने जाणारा हा शक्तिपीठ महामार्ग नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही मागच्या वेळा शक्तिपीठ हे रद्द करतो असं तुम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कागल तालुक्यातल्या जमिनीचं क्षेत्र हे कमी आहे आणि त्या जर जमिनी शेतकऱ्यांच्या गेल्या तर त्या शेतकऱ्यांनी तुम्ही पैसे दिलेला कधीच हाताला लागणार नाही, तर त्या शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त होईल. ते काय काम करू नये. शासनाला मी विनंती करतो की ह्या जर नाही जर तुम्ही केला तर आम्हाला रस्त्यावर उतरायची पाहिजे आणि हे शक्तिपीठचं आम्ही कुठल्याही प्रकारनं आम्ही हे करून देणार नाही.
शक्तिपीठ महामार्ग बाबत निर्णय झालेला आहे. तो निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीत अत्यंत दुर्दैवी असून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 12,000 कोटी रुपयाची तरतूद करण्याची सुद्धा घोषणा या बैठकीत केलेली आहे. गेले 1.5 वर्ष झालं महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील शेतकरी या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आंदोलन करत आहे. वर्ध्यापासून सिंधुदुर्गपर्यंत सर्व शेतकरी या शक्तिपीठ महामार्गाविरोधात एकवटला आहे व वारंवार यांना शासनाला विनंती केली आहे की गरज नसणारा शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्यावर लादू नये.